हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण आपले एक वीस weaknesses, शॉर्टकमिंग्स, कमिया जाणून घेऊया. ह्यातल्या बऱ्याच जे शॉर्टकमिंग्स आपल्यात असतात, आपण त्या एवॉइड करायला शिकायला पाहिजे, प्रयत्नपूर्वक करायला पाहिजे. प्रत्येकाकडे, माझ्याकडे खूप ह्यातल्या गोष्टी होत्या, पण अगदी प्रयत्नपूर्वक त्यांना दूर करायचा प्रयत्न केलेला आहे. कुठे कुठे यश मिळालेलं आहे, कुठे कुठे अजूनही यश मिळायचं आहे. पण काही स्ट्रॉंग माणसं असली की ती हे सगळे अगदी लवकरात लवकर ह्या सगळ्या उणीवा दूर करतात. म्हणून म्हटलं आपल्या मैत्रिणींशी, मित्रांशी ह्या गोष्टी शेअर करूया म्हणून. हे काही फक्त लेडीजांचंच असं नाही आहे, ह्यातल्या बऱ्याच गोष्टी पुरुषांकडे पण असतात, ते पण त्या गोष्टी दूर करायला पाहिजेत. आता फर्स्ट म्हणजे आपण आपल्या शॉर्टकमिंग्स म्हणा किंवा आपल्या weaknesses म्हणा, आपण फाइंड आउट करायला पाहिजे. माझा weakness काय आहे हे मी फाइंड आउट केलं, शोधून काढलं तरच मला तर दूर करता येते. त्यामुळे पहिलं काम आपलं काय म्हणजे आपले शॉर्टकमिंग्स, आपल्या weaknesses काय आहेत ते तर शोधून काढायचं आणि नंतर overcome करायचं, त्याच्यावर मात करायची. ते इन जनरल मी वीस weaknesses सांगते. त्यातल्या काय weakness आपल्याकडे आहेत त्या आपण दूर करायच्या, प्रयत्नपूर्वक दूर करायचं. ओव्हरनाईट होणार नाही, वेळ लागेल, हरकत नाही आहे. पहिलं रडणं. आता रडणं काही वाईट आहे का? वाईट आहे असं म्हणत नाही मी. हां, रडू येते प्रत्येकाला, हां, पण काही गोष्टींना कोणी बोलताना सुद्धा रडू येते आणि आपण रडलं का नाही समोरच्याला आपलं weakness कळते. त्यामुळे कधी तुम्हाला रडू आलं तरी कोणासमोर रडू नका, तेवढं कंट्रोल करा. आणि हे बघा, इमोशन्स काही वाईट नाही आहेत, परत परत मी सांगते, फक्त आपल्याला ते इमोशन्स कंट्रोल करायला यायला पाहिजे. आपण माणूस म्हटल्यावर आपल्याला हे सगळे इमोशन्स असणार आहे. Only we should know how to control them. त्यांना कसं कंट्रोल करायचं हे आपण शिकायला पाहिजे. त्यामुळे उठकी सूट कोणासमोर रडणं, अहो कोणालाही काही देणं घेणं नसते.
हां, त्यामुळे उगीच त्याचं एक काय म्हणेन मी, तमाशा होईल एवढंच. त्यामुळे कोणासमोरही रडू नका. तुम्हाला एवढं कधी वाटलं ना मनाला, तुमचं तुम्ही एकटं असताना रडा, मोकळं करा मन, हलकं करा, पण दुसऱ्यांसमोर रडून आपलं weakness दाखवायचं नाही. आणि अशा वेळी काय करायचं, ते overcome करायचं म्हणजे पाणी प्या जरा, जरा डायव्हर्ट व्हा, जरा इकडे तिकडे जावा, डायव्हर्शनला वाट द्या. हे झालं पहिलं. दुसरं, शॉर्ट टेम्पर. एकेकाला राग असं असतो म्हणजे सहन होत नाही, ते काही बडबडतील, काही बोलतील, काही म्हणतील नाही. अशा वेळी पेशन्स, शांत व्हा. कुठे आपल्याला हे ट्रिगरिंग पॉइंट आहे तो समजून घ्या, हँडल करायला प्रयत्न करा, नॉर्मल वागा. ज्यांना बी पी वगैरे आहे त्यांना तर एकदम बी पी शूट व्हायचं आहे अशा वेळी, त्यामुळे अगदी शांत राहावा. हे याच्यासाठी तुम्ही योगा, मेडिटेशन हे सगळेच मदत घेऊ शकता. कधी राग आले वेळा म्हणा, मी एक ते शंभर मोजणार किंवा शंभर ते एकपर्यंत उलटं मोजत येणार, हे काहीतरी फॉलो करा. आणि का नाही, बरेच वेळेला आपण फसतो, मी पण फसायची बरं का पूर्वी. आपण प्रत्येकावर विश्वास ठेवतो. इवन काम करायला काही माणूस आला का नाही, ते कित्येक वेळा घडलेलं आहे म्हणून मी सांगते. तो म्हणायचा, मॅडम मला आता पाचशे रुपये द्या, उद्यापासून येतो तुमचं कामाला, तुमचं काम करताना ते सगळं तुम्ही कट करून घ्या. हां, पैसे दिले की पैसे गेले, तो माणूसही गेला, तो कामालाही आलं नाही, असं बरेच वेळेला घडले. त्यामुळे आपण कोणावरही विश्वास ठेवतो हे आपण थांबवायचं. हां, बरेच वेळेला होते असं. आपल्याला वाटतं आपल्यासारखं सगळी माणसं आहेत म्हणून, पण सगळी माणसं काही आपल्यासारखी नसतात, हे लक्षात ठेवायचं. आपल्याला फसवायचं म्हणूनच कितीतरी लोक वाट बघत बसतात, ह्यांना फसवणं सोपं, हां असं. आणि काही लोकांना अशी सवय असते, काही आपलं सर्व काही सांगून टाकायचं.
काही तुमचा पगार असेल, तुम्ही सोनं किती घेतले असेल, अमुक असेल, काही नाही. काही गोष्टी का नाही आपण सिक्रेट हे आपल्यासाठी आहेत. बाकीचं म्हणजे त्याचा गैरफायदा घेणारे लोक पण असतील, म्हणून हे काही बोलायचं नाही. आणि खूप बडबड करणं, खूप बोलणं हे सुद्धा चांगलं नाही, weakness आहे. म्हणजे काहीच राहत नाही तो सगळा हवं तर नको तर इथे एक बोलाल, तिथे बोलाल आणि तुम्ही बोललेला आणि चार गोष्टी जोडून आणि कोणी सांगत राहील, त्यामुळे टू मच बोलणं चांगलं नाही. दुसऱ्याचं ऐकून घ्या ना. काही लोकांना का नाही दुसऱ्याचं ऐकायचं म्हणजे नाहीच. अहो जरा गप्प बसा, माझं ऐकून घ्या म्हटलात तरी ते गप्प बसत नाहीत, हे चांगलं नाही. In the same way silent, गप्प राहणं, काही बोलायचं नाही तर पण चांगलं नाही. You should express yourself. आणि आर्ग्यू करणं, काही लोकांना नुसतं वितंडवाद म्हणतो का नाही आपण, वाद घालणं कायम त्यांना तर सवयीच झालेली असते. असा प्रत्येक गोष्टीला आर्ग्यू करत जाऊ नका, सोडून द्या. टेन्शन घ्यायचं काही गोष्टीला. अहो सकाळी पूर्वी, हल्ली काय आपल्याला ओव्हरहेड टँक असतात, पाण्याचं काही नाही. पूर्वी ते कसं नळाचं पाणी असताना पाणी आलं नाही तरी टेन्शन, हां, किंवा मूल शाळेतनं यायला दोन मिनटं उशीर झाला तरी टेन्शन नाही. जरा रिलॅक्स राहावा, जरा शाळेतनंच उशिरा सोडला असेल, त्यामुळे रिलॅक्स करायला शिका. आणि बॅलन्स वर्किंग, बाहेरचं काम, घरातलं काम सगळं. बाहेरचं म्हणजे काय, तुम्हाला बँकेत जायचं असेल, बिला भरायची असतील, घरातलं हे सगळ्याला बॅलन्स ठेवायचं. आणि वर्क बॅलन्स पण पाहिजे, बाहेर नोकरी आणि घरातलं करणाऱ्यांना तरी हे जास्त गरजेचं आहे. अशा वेळी आपण काय करायचं, टाईम टेबल बनवा. टाईम टेबल बनवलं का नाही ते टाईम टेबलप्रमाणे आपण काम करत जातो. काम होते तसं टिक करत जावा, खूप सोपं जाते. तर म्हणजे काही कामं सुटत नाहीयेत. आणि एक्सपेक्टेशन, कोणाकडनंही एक्सपेक्ट करू नका. मी त्याचा अमुक केले, मी तिला अमुक मदत केली आहे, मला तिनं केली नाही. झिरो एक्सपेक्टेशन ठेवा. एक्सपेक्टेशन ठेवलं का नाही आपल्याला दुःख होते. एक्सपेक्टेशन ठेवलं नाही, मदतसुद्धा ओके मला शक्य आहे ना, मी मदत करते, हां, ती किंवा तो करू देत न करू देत, असं तुम्ही ठेवा. म्हणजे झिरो एक्सपेक्टेशन ठेवा. हे पण आधी मला त्रास व्हायचा, हल्ली झिरो एक्सपेक्टेशन ठेवायला लागल्यावर हा त्रास बिलकुल होत नाहीये. हां, ते मदत केली वेळेला तरी ठीक आहे, वेळेला मदत केली नाही आपल्याला एक्सपेक्टेशनच नाही ना.
आणि नेगेटिव्ह थॉट्स हे तरी आवरायला पाहिजे. बिलकुल नेगेटिव्ह थॉट्सना आपले मनात येऊ द्यायचं नाही. आणि बिझी राहायचं. Be like a bee, busy busy राहिलात का नाही, बऱ्याच गोष्टी आपल्या त्रास आपला कमी होतो. ओव्हर थिंकिंग, हो मूल अभ्यासच करत नाही, काय पुढे त्याचं काय होणार, अमुक काय होणार. अहो कशाला चिंता करता, आजचं जीवन जगाना, उद्याचा विचार करत बसू नका. आज आपण व्यवस्थित आजचा दिवस घालवला का नाही, उद्याचा दिवस आपला चांगलाच जाणार आहे. पुढचं फिअर ऑफ फेलियर. हो मला हे जमलंच नाही तर, मी परीक्षा पास झालेच नाही तर, माझं सिलेक्शन झालंच नाही तर, नाही, काय होते तर होते. आपण आपले प्रयत्न करायचं, बाकी सगळ्याला देव आहे म्हणायचं, देव बघतोय. आणि परफेक्ट व्हायला पाहिजे, कुठलाही माझं एकदम परफेक्ट व्हायला पाहिजे, हेचे मागे लागू नका. Give your best. तुम्हाला जे बेस्ट करता येईल तेवढं करा, पण परफेक्ट व्हायला पाहिजे तो म्हणून त्याचे मागे लागू नका. परफेक्ट कोणी नाहीये, फक्त देव आहे परफेक्ट. माणूस कोणी परफेक्ट नसतो हे लक्षात ठेवा. आणि काही लोकांना इनसेक्युरिटी, अयो असं झालं तर, विमानात प्रवास आहे, विमान खाली पडलं तर, कुठल्याही गोष्टीला, त्यामुळे असले विचार आणायचं बंद करा. आणि अति पॉझिटिव्हनेस ठेवू नका. काही लोकांना असते बघा, माझी बायको तिच्याशी कोणी बोलू नये, किंवा माझा नवरा बाकी कोणी त्याच्याशी बोलायला आवडत नाहीये, किंवा मैत्रीण, माझी मैत्रीण मी फक्त बोलणार आणि कोणी, असला पॉझिटिव्हनेस बिलकुल ठेवू नका. आणि काही एस्पेशली हे होममेकर्सांसाठी आहे. काही जणींना वाटते अयो मला काही काम नाही का, म्हणजे नोकरी करत नाही मी, माझं शिक्षण नाही, असं काही विचार करू नका. आज तरी सेल्फ एम्प्लॉयमेंटची दारं एवढी उघडी आहेत, अगदी बिलकुल एज्युकेशन म्हणजे असं स्कूल कॉलेज एज्युकेशन कमी असलेले किंवा बिलकुल चौथी पाचवी झालेले स्त्रियासुद्धा कुठून कुठे पोचलेले आहेत, आपण यूट्यूबवर वगैरे बघत असाल. त्यामुळे असलं काही डोक्यात आणू नका.
आणि तुमचं कॉन्फिडन्स कधीच घालवू नका. काही जणांना वाटते एक दहा लोक जेवायला येणार म्हणजे अयो मी कसं करू बाई, मला जमत नाही आहे, अमुक नाही. नाही, विचार करा, आधी प्लॅनिंग करा, काय घरात करायचं असलेलं करा, वेल इन ॲडव्हान्स करून ठेवायचं असलेला करा, बाहेरनं आणायचं असलेलं आणा, असा विचारपूर्वक व्यवस्थित मॅनेज करून हँडल करा. ते आपण ह्या सगळ्या आपल्या आपले weaknesses overcome केलं का नाही, आपण खूप सुखी, समाधानी आणि आनंदी बनतो. ह्याच्याशिवाय कोणालाही काही weakness असलं तर मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. Have a good day.